नमस्कार मित्रांनो, मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सध्या सुरू असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाबाबत हायकोर्टाने उद्या दुपारी 4 वाजेपर्यंत आझाद मैदान वगळता इतर सर्व ठिकाणाहून मराठा आंदोलकांना हटवण्याचे आदेश दिले आहेत. तसेच आंदोलकांच्या वर्तणुकीबद्दल तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली आहे. या सुनावणीनंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. त्यांच्या प्रतिक्रियेनंतर महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. दरम्यान मी प्रवासात असल्यामुळे नेमकं कोर्टाने काय म्हटलं आहे ते मी ऐकलं नाही, पण मला जे समजले त्यात कोर्ट असे म्हणाले की जी परवानगी देण्यात आली होती ती काही अटी शर्यतींसह देण्यात आली होती. त्या अटी शर्यतींचे वारंवार उल्लंघन होत आहे. एवढंच नाही तर आंदोलकांकडून रस्त्यांवर सुरू असलेल्या वाईट गोष्टींबाबत कोर्टाने प्रचंड नाराजी व्यक्त केलेली आहे. त्यामुळे कोर्टाने काही निर्देश दिले आहेत. आता प्रशासन कोर्टाच्या निर्णयाचे उचित पालन करेल असे रोखठोक मत देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केले आहे. एवढंच नाही तर आमच्या बैठकांमध्ये आम्ही सर्व प्रकारच्या कायदेशीर बाबींचा आणि पर्यायांचा विचार केला आहे. आम्ही विचार केलेले पर्याय कोर्टासमोर कशा पद्धतीने टिकू शकतील याबाबत चर्चा झाली असून काही अधिकची माहिती मागण्यात आली आहे. ती माहिती आल्यावरही आम्ही पुन्हा एकदा चर्चा केली आहे. यावर जो मार्ग काढायचा आहे तो कायदेशीर पद्धतीनेच काढला जावा अशी आमची इच्छा आहे. याबाबत आमची कार्यवाही सुरू आहे असेही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले. मात्र कोर्टाच्या या निर्णयामुळे मराठा बांधवांमध्ये मोठी नाराजी पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.